मंडळी, माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, सुखाच्या सरीने, हे मन बावरे, असं सासर, सुरेखबाई या मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी मृणाल दुसानिसने लोकप्रियतेच्या शिखरावर असताना 2016मध्ये लग्नगाठ बांधली. लग्नानंतर काही वर्षे मालिकेत काम केल्यानंतर मृणाल नवऱ्याबरोबर अमेरिकेला राहायला गेली. पण तुम्हाला माहीत आहे का, मृणाल दुसानिसचं लग्न अरेंज मॅरेज पद्धतीने झालं आहे. नुकतंच सेलिब्रिटी कट्टा या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तिने लग्नाबद्दल मोठं भाष्य केलं आहे. तर मृणाल दुसानिस म्हणाली, आमचं अरेंज मॅरेज झालं आहे. माझ्या बाबांच्या ओळखीच्या एका काकांनी आम्हाला नीरजचं स्थळ सुचवलं होतं. त्यानंतर एके दिवशी त्याचा मला फोन आला, फोटो पाठवले, आमचं एकमेकांशी बोलणं झालं. मग आम्ही भेटायचं ठरवलं. आई-बाबा जे स्थळ सुचवतील ते चांगलंच असणार याची मला खात्री होती, म्हणून लग्न करण्याचा मी निर्णय घेतला. आमचं बोलणं झाल्यावर तो अमेरिकेहून इथे आला. आम्ही कुठे बाहेर गेलो नाही, घरातच 3 ते 4 मिनिटं बोललो. त्यानंतर आम्ही दोघं 6 महिने फोनवर कॉन्टॅक्टमध्ये होतो. तेव्हाच मी ठरवलं होतं की हा मुलगा चांगला आहे आणि एकंदर मला तो आवडतो. त्यानंतर मी एका कार्यक्रमासाठी परदेशी गेले असताना नीरज मला भेटायला तिथे आला होता. तेव्हा आमचं लग्न आधीच ठरलं होतं. असं साध्या सोप्या पद्धतीने अगदी लगेच सगळ्या गोष्टी जुळून आल्या, असं मृणाल यावेळी म्हणाली. तर नीरज मोरे हा अमेरिकेमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. गेली 4 वर्ष आपल्या नवऱ्याबरोबर मृणाल दुसानिस अमेरिकेत वास्तव्यात होती. तिला आणि नीरजला आता नुर्वी नावाची एक गोड मुलगी आहे. काही दिवसापूर्वीच अभिनेत्री व तिचा पती लेकीसह भारतात परतला आहे. आता येत्या काही काळात लवकरच मृणाल कोणत्या तरी एका मालिकेत किंवा चित्रपटात झळकणार आहे. तर मृणाल दुसानिस आणि नीरज मोरे ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.